नमस्कार मित्रांनो, मी आकाश स्वागत करतो तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad.
आकाश तर काय चहा पित नाही. आता बनमस्का आणि चहा संपवायची जबाबदारी आपल्यावर आहे.
पण मला एक प्रश्न पडला, ही टोकरी आपण खाऊ शकतो का?
आता तू खा म्हणजे आम्हाला पण कळेल खाऊ शकतो का.
नक्की कोणते तरी ट्राय करू ते मला सांग.
तर निंबू मिरची चना ट्राय कर पहिलं.
लिंबू मिरचीचं ना.
खरं तर मुंबईला कॉम्पिटिशन आहे आपण म्हणू शकतो.
कॉम्पिटिशन आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश स्वागत करतो तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. आज आहे महाबळेश्वर सिरीजमधला तिसरा दिवस. दिवस तर म्हणता येणार नाही कारण आता रात्र झाली आहे आणि आज आपण आलो आहोत महाबळेश्वरमधील मेन मार्केटमध्ये आणि आज आपण इथे फूड एक्सप्लोअर करणार आहे आणि त्यासाठी माझ्यासोबत आहेत स्वाद सिरीजचे होस्ट क्षितिज देसाई आणि आपल्या मागच्या व्हिडिओचे गेस्ट अमित घुले. काय बोलतात?
तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? आज आपण आलो आहोत महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये. आता जास्त टाइमपास नको करायला आकाश, चल सुरू करूया, भूक लागली मला खूप.
चला. तर मित्रांनो, क्षितिजला या मार्केटबद्दल जरा जास्त माहिती आहे आणि आज आपण जे फूड एक्सप्लोअर करणार आहे त्यासाठी आपल्याला क्षितिज गाईड करणार आहे. तर क्षितिज सांग, आज आपण कुठे जाणार आहे म्हणून.
तर आकाश, मी काय बोलतो, मगाशी अमित मला बोलत होता की त्याला चहाची खूप इच्छा झाली चहा प्यायची. तर मी विचार करतो की आपण पहिलं बनमस्का आणि चहा पिऊन सुरुवात करू आणि त्यासाठी आपण आलोय लकी बेकरीमध्ये.
चालेल.
तर मित्रांनो, आज आता आपण आलो आहे लकी बेकरीमध्ये आणि आपण इथला फेमस बनमस्का आणि चहा मागवलेला आहे. तर आम्ही आकाश तर काय चहा पित नाही, आता बनमस्का आणि चहा संपवायची जबाबदारी आपल्यावर आहे. तू थोडा तरी टेस्ट करशील ना?
हा, मी फक्त टेस्ट करून रिव्ह्यू सांगेन ऑडियन्सला.
हा
चहा काय मी पिणार नाहीये, वन मस्का फक्त थोडासा डीप करून एक रिव्ह्यू देईन तुम्हाला मी.
हा, फक्त एक टेस्ट करून बघ, जर आवडला तर काय पाहिजे पुढे पिशील चहा.
हा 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 चालेल चालेल. नाही नाही नाही, चहा तर नाही पिणार मी, पण आता ऑडियन्ससाठी मी एक डीप करून एक तुम्हाला रिव्ह्यू देऊ शकतो.
बघूया आपण. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आली आपली चहा आणि बनमस्का. ह्या डिशचा क्रेज एवढा आहे की त्यांच्याकडे एकच बनमस्का राहिलेला, आम्ही दोन ऑर्डर केलेले, पण सध्या नशिबात एकच होता. तर आम्ही तुझं नशीब चांगले, तू महाबळेश्वरला आलाय आणि तुला एक तरी बनमस्का खायला भेटलाय. तू ट्राय कर आणि सांग मला कसं लागतंय.
तुम्ही बनपाव बघू शकता. तू पण ट्राय कर, मस्त आहे.
कसं वाटलं तुला? कसं वाटलं? चांगलं आहे. आता मी तर ट्राय करतोच. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की त्यांनी बनवरती किती मस्का लावलेला आहे, अशी कंजूसगिरी केलेली नाही. आणि त्यांचं बन देखील किती सॉफ्ट आहे बघा, परत तो हाय त्या शेपमध्ये येतोय. आता मी हे ट्राय करतो.
हा हा, मस्तच आहे. आणि चहा देखील अगदीच गोड नाही आहे, एकदम नॉर्मल जसं पाहिजे तसं आहे. बन खाल्ल्यानंतर जो लास्टला मस्क्याचा फ्लेवर येतोय, मजाच येते. मी आकाश चहा पित नाही तरी त्याला इन्सिस्ट करेन की त्यांनी चहा पिऊन बघावं. आता मी हा चहा आपल्या गावाला जसा पितात तसं मी एक बुरका मारतो. हा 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 चहा आता मी संपवतो. आपण भेटूया आपल्या दुसऱ्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता की आता आपण आलोय elsie's bakery ला, जी की 1849 साली स्थापित झालेली आहे आणि तिथे खूप फेमस असे त्यांचे खाद्यपदार्थ आहेत. आपण ते ट्राय करूया. ही बेकरी अगदीच लकी बेकरीच्या समोर आहे. चला मग, तिथलं फूड एक्सप्लोअर करूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आलो होतो elsie's bakery ला आणि इथले दोन्ही मेन प्रोडक्ट जे आहेत, कॅरेट केक आणि बनाना रेझिन लो, हे आपण घेतलेले आहेत. आणि मी आकाश आणि अमितला हे देईन आणि त्यांना बोलेन की नक्कीच ट्राय करा आणि मला तुम्ही रिव्ह्यू द्या की तुम्हाला कसं वाटतंय.
चालेल. हा कोणता वाला आहे?
हा एक कॅरेट केक.
अच्छा, तर मी हा ट्राय करतो आणि तुम्हाला सांगतो. अतिशय मस्त केक आहे. तर आपण जे युजली जे बेकरीमध्ये केक खातो त्या पद्धतीने नाही आहे. हा खूप सुंदर केक आहे आणि हा कॅरेटचा केक आहे, पण कॅरेटचा असा केक कोणता फ्लेवर येत नाही आहे, पण अतिशय मस्त लागतोय.
तसे हा कोणता केक आता?
हा घेतलाय आपण बनाना रेझिन केक. तू खाऊन बघ आणि सांग मला कसा लागतो.
हो, नक्कीच. तुम्ही बघू शकता,
बोल काहीतरी, चांगला आहे की नाही?
खूप चांगला लागतोय. तू कधी शिरा खाल्लाय बनानाचा?
हो. हा.
त्यासारखी चव लागते मला.
काय बोलतो, बनानाची शिऱ्यासारखी चव लागते?
तू पण एक खाऊन बघ, तू पण एक ट्राय कर.
हो हो, एक नंबर लागतोय. जसं अमित बोलला, खरंच बनानाच्या शिऱ्यासारखा लागतोय. आणि जो केक आहे तो एकदम असा स्मूथ आहे, सॉफ्ट आहे. असं की असं वाटत नाही की एकदम हार्ड हार्ड. काय काय केक असतात ना जे जुने असतात, जे की म्हणजे ते फ्रेशली मेड आहेत ते, त्याच्यामुळे खूप मस्त फ्लेवर येतोय. मी आकाशकडे जो केक आहे तो देखील ट्राय करेन, कॅरेटवाला.
मस्त आहे हा केक देखील, त्याच्यात एक फ्रेशनेस आहे. पण तू बरोबर बोललेलास, कॅरेटचा केक आहे, पण असं काय असं तुम्हाला वाटेल की कॅरेटचा केक आहे, हा कसा खाणार, कसा लागेल, पण त्यात कॅरेटची अशी काय फारशी चव नाही, पण नॉर्मल एक नंबर लागतोय तो केक. तर जर तुम्ही कधी आला elsie's bakery ला तर आमच्या रेकमेंडेशनवरती हे दोन नक्कीच ट्राय करा. तर मी काय बोलतो, हा केक तर आपण ट्राय केला, पण मगाशी आपण एक गोष्ट विसरलोय, कोणती सांग बघू.
सिग्नल द्यायला.
हां,
बरोबर, आपण मगाशी पण सिग्नल दिला नव्हता, आत्ताही सिग्नल दिलेला नाही. तर लकी बेकरीचा चहा आणि मस्का तुला कसा वाटला, कोणता सिग्नल देशील?
खरं तर टाईम चांगला होता आणि मला तलब पण झाली होती, बट जसा मी पिलो त्यानंतर मला ती चव समजली.
हा हा
चहा एकदम गोड पण नव्हता. सो माझ्याकडून येलो सिग्नल.
Yellow signal. तू काय बोलतो आकाश?
त्यासाठी मी तर नक्की येलो सिग्नल देईन.
आपण आधी पण बनमस्के खाल्लेत, म्हणजे मी तर खाल्लाय बनमस्का, खूप ओव्हरलोडेड आणि म्हणजे क्रीम वगैरे जास्त असते त्यात. तर हा तर माझ्यासाठी ओके ओकेच होता, त्यासाठी मी पण येल्लो सिग्नल देईन ह्या गोष्टीसाठी. आता जी एलसीसचे जे केक आहेत त्याचा तू कोणता सिग्नल देशील?
नक्की या दोन्ही केकला मी ग्रीन सिग्नल देईन.
तू अमित काय कोणते सिग्नल देशील या केकला?
ग्रीन सिग्नल दी.
मी पण बनाना रेझिन केकसाठी ग्रीन सिग्नल देईन आणि कॅरेट केकच्या युनिकनेससाठी मी ग्रीन सिग्नल देईन, पण टेस्टसाठी येल्लो सिग्नल देईन. आणि आता आपले केक आपण संपूया आणि भेटूया आपल्या पुढच्या लोकेशनला. आता आपण आलो आहोत पुढच्या लोकेशनला पाणीपुरी खायला. मुंबईची पाणीपुरी तर खूप फेमस आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे.
खूपच फेमस आहे.
तर आज आपण महाबळेश्वरची पण पाणीपुरी खाऊया आणि एक्सप्लोअर करू कशी वाटते आपल्याला चव.
चालेल. चालेल.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत महाबळेश्वरमध्ये दणका फॉर पाणीपुरी लवर्स ह्या शॉपवरती, जे की खूप फेमस आहे महाबळेश्वरमध्ये. इथे खूप मोठे मोठे सेलिब्रिटी पण येतात. आता आपण यांची पाणीपुरी आणि यांचं टोकरी चाट हे खाऊन ट्राय करू कसं लागतंय ते. तर ही आली आपली पाणीपुरी, जसं की तुम्ही बघू शकता. मला एक सांगायचं आहे, आपल्या इथे पाणीपुरी जी मुंबईची असते ती डायरेक्ट ते भैया डायरेक्ट वाटीत देतात आणि खायला लावतात. इथे पाणीपुरी रेडीमेड येते, पाणी येते आपल्याला, त्यांनी दिलेलं आहे बुंदी वगैरे टाकून आणि पुऱ्या अशा बनवल्यात. त्याच्या आतमध्ये दोन व्हेरायटी आहेत, एक बटाट्याचं आहे ही आणि ह्या साईडला बुंदी टाकलेली आहे. तर मी अमितला सांगेन की तू नक्की ट्राय कर हे आणि मला सांग. ही जी तू घेतलीस ती बुंदीवाली आहे, कशी आहे? बोलता येत नाही. <laughs> आकाश, तोपर्यंत तू पण ट्राय कर.
ही बुंदीवाली आहे का?
हा, ही बुंदीवाली.
असं वाटतं की खूप मोठी शेव आहे.
खरं तर मुंबईला कॉम्पिटिशन आहे आपण म्हणू शकतो असं.
कॉम्पिटिशन आहे ना? तुला काय वाटतं?
अतिशय उत्कृष्ट अशी पाणीपुरी आहे. त्यांचं जे पाणी आहे ते एकदम थंड आहे, त्यामुळे त्यांनी गोड पाणी पहिल्यापासून टाकलेलं होतं. आणि जी शेव आहे एकदम कुरकुरीत आहे आणि खाल्ल्या खाल्ल्या एकदम सांगू नाही शकत. हे ट्राय करा नक्की तुम्ही महाबळेश्वरला या.
आता मी देखील एक ट्राय करतो. एक नंबर आहे ना, एक नंबर आहे. मला एक काय आवडलं माहिती आहे का, ह्यांनी जे पाणी साईडला दिलंय ना त्याच्यामुळे ह्याचा जो क्रंचीनेस आणि जो क्रिस्पीनेस आहे ना तो तसाच आहे. आपल्या इथे जेव्हा ते पाणी वगैरे टाकून देतात सगळी पुरी सॉफ्ट होते, त्याच्यामुळे तो म्हणजे एकदम गिजगिजीत होतं ते.
अच्छा,
हे मस्त लागलं. आता बटाट्याचं तुम्ही ट्राय करा, मस्त आहे.
मस्त आहे. पण मी रिकमेंड करेल बुंदीवाली. बटाट्याची पण चांगली आहे, पण बुंदीवाली एकदम मस्त होती.
आता मी ट्राय करतो ही. आता ह्याच्यात तर काय पुरी जात नाही, पाणी वरतून वततो. पाणी पहिले ट्राय करून बघतो मी एकदा. आंबट गोड तिखट तिन्ही फ्लेवरचं मिक्स पाणी आहे. एक नंबर आहे, एक नंबर. माझ्यासाठी आहे ना डबल ग्रीन सिग्नल आहे.
नक्कीच तिघांकडून हा नक्कीच ग्रीन सिग्नल आहे.
आणि आता ही पाणीपुरी तर आपण खाल्ली, आता आपण त्यांचा टोकरी चाट जो की खूप फेमस आहे तो ट्राय करणार आहे. तर टोकरी चाट आल्यावर भेटू. तर आकाश आणि अमित, कसं वाटतंय बघून?
हे प्रेझेंटेशन बघून तर नक्कीच मी स्टार्टिंगला त्याला ग्रीन सिग्नल देईन प्रेझेंटेशनसाठी. खाऊन आता आपण नक्की नंतर सांगू की कसं आहे ते.
पण मला एक प्रश्न पडला, ही टोकरी आपण खाऊ शकतो का?
आता तू खा म्हणजे आम्हाला पण कळेल खाऊ शकतो का. भाई मला तर
काय वाटतं तुला, खाऊ शकतो का टोकरी आम्ही? <laughs>
वाटतं पूर्ण टोकरी खाणारा तू पहिलाच व्यक्ती असशील.
संपेपर्यंत मी ट्राय करतो.
तू ट्राय कर, मला वाटत नाही पुढचे 1-2 मिनिटं काय तुझं होईल.
आईला स्वादचा होस्ट मी आहे, पण याच्या बाईट बघून मला भीती वाटायला लागले. पूर्ण टोकरी खाते ते एका एका बाईटमध्ये. मी पण खाणार आता. मी खातो तोपर्यंत तू सांग.
मला आता समजलं ही डिश फेमस काय आहे. एवढी फुल त्यांनी भरलेली आहे, ओव्हरलोडेड आहे, तर शब्दच नाही माझ्याकडे.
ओव्हरलोडेड आहे म्हणजे.
माझ्याकडून डबल ग्रीन सिग्नल आत्ताच.
हो, मी तर डायरेक्ट ग्रीन सिग्नल देईन, मी काय डिस्क्राईब करत बसणार नाही. नक्की या आणि ट्राय करा.
आणि तुम्हाला पण माहिती आहे, जे डिस्क्राईब करतो पर्सन तो आमचा होस्ट आहे.
तो डिस्क्राईब करेल.
आता मी तुम्हाला सांगतो, यात जो दहीचा फ्लेवर येतोय तो खूप चांगला येतोय, थंड एकदम असं लागतंय आणि मस्त लागतंय. जास्त माझ्याकडे पण शब्द नाही त्याच्यासाठी, एक नंबर लागतंय. मी ह्या डिशला देखील ग्रीन सिग्नल देईल आणि ह्यांनी जो एका बाईटमध्ये ज्या टोकऱ्या खाल्ल्या आहेत त्याच्यासाठी पण मी यांच्यासाठी मोठा ग्रीन सिग्नल देईन. तर आपण आता हे संपूया आणि भेटूया आपल्या पुढच्या लोकेशनला. तर मित्रांनो, आत्ताच आपण खाल्ली दणकाची पाणीपुरी आणि त्यांचा टोकरी चाट आणि आता आपण आलो आहोत आपल्या पुढच्या लोकेशनला, जे की आहे आमंत्रण फ्लेवर्ड पाणीपुरी. तर चला मग ती ट्राय करूया. तर मित्रांनो, आपण जी दणकाची पाणीपुरी ट्राय केली ती 40 रुपयाला होती आणि ही जी पाणीपुरी आहे ती 60 रुपयाला आहे. आता आपण ही खाऊया आणि बघूया कोणती चांगली होती. तर मित्रांनो, आत्ताच आपण पाणीपुरी ट्राय केली, आम्हाला रिव्ह्यू द्यायचा म्हणून आम्ही साईडला आलो, तिथे खूप गर्दी झाली. तर आता आपण आहे ना अमितला विचारूया की अमितला पाणीपुरी कशी वाटली. अमित, कशी वाटली तुला पाणीपुरी?
तर तुम्हाला इथे ना महाबळेश्वरमध्ये फ्लेवर पाणीपुरी ट्राय करायची असेल तर तुम्ही नक्की या. बट मी तर सजेस्ट करेल की आपली जी रेग्युलर पाणीपुरी असते, जी की मुंबईला आपण खातो, आणि मगाशी आपण जी danka panipuri ट्राय केली तर मी तीच रेकमेंडेड करेल तुम्हाला.
अच्छा, आणि तू आता या पाणीपुरीला कोणता सिग्नल देशील?
तर माझ्याकडून तर येलो सिग्नलच आहे.
ठीक आहे, आता आपण विचारूया आकाशला की त्याला कशी वाटली पाणीपुरी.
तर मित्रांनो, आपण जी मगाशी danka panipuri खाल्ली त्याच्या कम्पॅरिझनमध्ये ही पाणीपुरी म्हणजे काहीच नव्हती. ती पाणीपुरी माझ्याकडून ग्रीन सिग्नल होती आणि ह्या पाणीपुरीला मी नक्कीच येलो सिग्नल देईल. ट्राय करण्यासारखी आहे. जर तुम्हाला फ्लेवर पाणीपुरीमध्ये खायचे असतील तर नक्की आमंत्रणला या, माझ्याकडून येलो सिग्नल आहे.
तर मित्रांनो, हे झालं या दोघांचं. मला तर दणकाची पाणीपुरी पण आवडली, ही पण आवडली, पण ह्या पाणीपुरीला मी येल्लो सिग्नल देईन. दणकाची पाणीपुरी नक्कीच ग्रीन सिग्नल होती. जर तुम्हाला फ्लेवर्ड पाणीपुरी, जसं अमित बोलला की फ्लेवर्ड पाणीपुरी जर आवडत असेल तर नक्की ही ट्राय करा, पण मी रेकमेंड दणकाची पाणीपुरी करेन तुम्हाला. आणि हा आमच्या तिघांकडून ह्या पाणीपुरीला येल्लो सिग्नल आहे. तर चला मग जाऊया आपल्या पुढच्या लोकेशनला.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत आपल्या पुढच्या लोकेशनला, जे की vadaghar. तिथला वडापाव खूप फेमस आहे. तर चला मग ट्राय करूया. तर मित्रांनो, आपण आलो होतो वडाघरला त्यांचा वडापाव ट्राय करायला. पण आता इतका म्हणजे 9 वाजलेत आत्ताशी आणि त्यांचे वडापाव विडापाव सगळे संपले. आम्ही लकी होतो की एक तरी वडापाव भेटला. आता तुम्ही बघू शकता, ह्या आहे त्यांचा वडापाव. इकडे त्यांनी सुकी चटणी टाकली आणि इकडे चुरा टाकलाय आणि चुऱ्यासोबत वडापाव खूप छान लागतो, जो की मला खूप आवडतो. पण आता अमित आणि आकाश आले तर मी पहिला बाईट त्यांना देईन, पहिले ते ट्राय करतील, मग आपण बघूया त्यांचा काय रिव्ह्यू आहे. तर अमित, आता हे तू ट्राय कर आणि मला सांग कसा लागतंय.
हो, नक्की क्षितिज, भारी लागतोय. मी म्हणतो तू पण ट्राय कर, आकाश पण ट्राय करेल.
नंतर तू सांगशील का?
हां, नंतर मी सांगेल.
चालेल, मी तर ट्राय करणारच आहे, पण आता आपण आकाशला देऊया. तू बघ खाऊन कसं वाटतंय ते.
नक्कीच. तर नक्कीच मित्रांनो, जो यांनी चुरा टाकलाय आणि त्यासोबत त्याने जी खोबऱ्याची आणि लसणाची चटणी दिली आहे, त्यामुळे या वडापावला एक एकदम वेगळाच फ्लेवर आलाय. फ्लेवर म्हणजे लसणाचा फ्लेवर आला आणि वडापाव चवीला एकदम मस्त आहे. जर तुम्हाला महाबळेश्वर मार्केटमध्ये कधी मुंबईसारखा वडापाव खायचा असेल तर नक्कीच vadaghar इथे व्हिजिट करा. आणि मी आता क्षितिजकडे देतो आणि त्याला सांगतो ट्राय कर म्हणून.
तर मित्रांनो, आकाशची आणि अमितची वारी झाली. अमितचा रिव्ह्यू बाकी आहे अजून. तर मी आता हा वडापाव खाऊन बघतो मला कसं वाटतंय ते. तर आपण प्रॉपर एकदम चुरा लावूया. वडापाव मस्त आहे. त्यांच्या खोबऱ्याच्या आणि लसणाच्या चटणीचा खूप चांगला फ्लेवर होतोय आणि मध्ये जे त्यांनी चुरा टाकलाय ना, जे ते कुरकुरीत लागतायत ना, त्याच्यामुळे खूप वडापाव खायला मजा येते. मला वाटलं नव्हतं की वडापावचं इथे क्रेज असेल. एकदम मुंबईच्या टाईप वडापाव आहे, जसं की आपल्या इथे लागतो. जर कधी आलात वडाघरला तर 8:30-9 पर्यंत या, त्याच्यानंतर ते संपेल, तुम्हाला भेटणार नाही. आता आपण वळूया अमितकडे. अमित, तुझा रिव्ह्यू बाकी होता, तू रिव्ह्यू दे.
मला तर हा वडापाव खूप आवडला, कारण हा वडा पण पावापेक्षा खूप मोठा आहे आणि जे क्रंचीनेस आहे ते पण भारी आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा.
तर मित्रांनो, हा होता आमचा रिव्ह्यू आणि आमच्याकडून सगळ्यांकडून ग्रीन सिग्नल आहे.
तर क्षितिज, आता आपण कोणत्या पुढच्या लोकेशनला जाणार आहे?
तर हे बघ, महाबळेश्वर म्हटल्यावर तुला माहीतच आहे, इकडचे चणे खूप फेमस आहेत. ते पण वेगळे, हा खूप व्हेरायटीचे.
हो, खूप व्हरायटीचे.
तर pramod chanawala करून एक आहेत, त्यांचे चणे खूप फेमस आहेत.
हां,
आपण तिथे जाऊन ट्राय करू चणे.
चालेल.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत प्रमोद चणेवाल्याकडे आणि इथे खूप व्हेरायटीचे चणे भेटतात, तर ट्राय करूया आपण.
क्षितिज, इथे खूप प्रकारचे चणे भेटतात. तर मी काय बोलतो, जे काय फेमस आहे तिथले ते आपण ट्राय करूया.
खूपच.
तर मी तर पहिली भाकरवडी ट्राय करतो.
तुला काय वाटतं, कोणतं ट्राय केलं पाहिजे पहिलं? अच्छा, घे ना.
कशी लागते?
भारी लागते. मस्त.
मस्त आहे. क्रंची आहे का?
क्रंची तर नाही, बट जे चव आहे ना, भारी चव.
हे बघ, या भाकरवाडीमध्ये पण आहे ना खूप व्हेरायटी आहेत. ही आहे रोस्टेड भाकरवाडी, ही आहे गार्लिक भाकरवाडी आणि ही पालक सँडविच भाकरवाडी आहे. अशी भाकरवाडी बघितलीस का तू आतापर्यंत कधी?
ही पण ट्राय करतो मी.
कर ना.
ही क्रंची आहे.
क्रंची आहे.
आणि पालक जसं मेन्शन केलं त्याने, पालकची पण त्याला भारी चव आहे.
मग ते आता आपल्या हे फेमस आहे प्रमोद काकांचं. आणि तू पण आकाश ट्राय कर, तुला काय वाटेल ते.
आता मी एवढं सगळं मला समजत नाही नक्की मी काय ट्राय करू. आता तूच मला नक्की सांग की मी यातलं ट्राय काय करू.
आता मी तर तुला रेकमेंड करेन की जसं त्यांचं नाव आहे चणेवाला, तर तू चणेच ट्राय कर.
पण ते चणे पण खूप प्रकारचे आहेत, नक्की कोणते चणे ट्राय करू ते मला सांग.
हे बघ, निंबू मिरची चणा ट्राय कर पहिलं.
निंबू मिरची चणा,
आतापर्यंत गाडीला निंबू मिरची लावली आपण, चणे ट्राय कर कसे लागतात.
एकदमच त्याचं नाव आहे निंबू मिरची. स्टार्टिंगला टाकल्या टाकल्या ते निंबूचा फ्लेवर येतोय आणि खाल्ल्या खाल्ल्या मिरचीचा स्वाद लागतोय, तर एक नंबर येते.
हा, आता तिकडे पेरी पेरी आणि पुदिना चणे आहेत, ते देखील तू नक्कीच ट्राय कर.
नक्कीच.
तर हे आहेत पेरी पेरी चणे आणि हे आहेत पुदिनावाले. कसे वाटतात बघ.
तर मी पहिला पुदिना ट्राय करतो. मस्त, जास्त याला चावायची पण गरज लागत नाहीये, कारण खाल्ल्या खाल्ल्या जो पुदिन्याचा जो मसाला आहे एक नंबर लागतो आणि चावल्यानंतर जी चण्याची चव येते एक नंबर लागतं. हे पेरी पेरी मी ट्राय करतो. हे पण मस्त आहेत, पण नक्की मी हे मला जास्त आवडलेत, हे पण तुम्ही ट्राय करा.
पुदिना. अच्छा, तू अमितला दे, अमित बघ काय बोलतोय.
खाल्ल्या खाल्ल्या पुदिन्याचा फ्लेवर होतो, चावायची पण गरज लागत नाही. आता हे ट्राय कर,
हा, तुम्ही एवढं बोलताय, मला देखील असं वाटतंय की पुदिना पहिले खाऊन बघितलं पाहिजे.
तू पण ट्राय कर,
पुदिनाचा फ्लेवर येतो एकदम प्रॉपर.
चावायचीच गरज लागत नाही.
आणि हा बघू, पेरी पेरी पण मस्त आहेत, एक नंबर लागतायत. जर मित्रांनो कधी महाबळेश्वरमध्ये आलात तर
नक्की pramod chanawala म्हणून मार्केटमध्ये आहेत, त्यांच्याकडे या आणि त्यांचा पुदिना चणा मला खूप आवडलाय, तो नक्की ट्राय करा.
आता हे तर आपले चणे ट्राय करून झालेत, आता आपण पुढच्या लोकेशनला भेटूया, ते देखील एक युनिक आहे. तर भेटूया आपण पुढच्या लोकेशनला. मित्रांनो आता आपण आलो आहोत आपल्या पुढच्या लोकेशनला, जे की अगदीच एका पावलाच्या अंतरावर आहे, जसं की तुम्ही पाहू शकता. आणि आपण इथे खाणार आहोत ते स्पायरल पोटॅटो. चला मग बघूया.
मित्रांनो, आपला special barbecue spiral potato roll आलेला आहे, जे आता खाऊन बघूया आपण. ह्यांची स्टाईल वेगळी आहे. हां, तर मी आकाशला आणि अमितला असं बोलेन की हे खाऊन बघा आणि मला सांगा.
हे काय नॉर्मल आहे, मुंबईला पण भेटतं, तर आपण इथलं ट्राय करूया. हे काय मागवले आपण?
Special barbecue peri peri cheese spiral potato.
तर मी ट्राय करून बघतो. मस्त आहेत, क्रिस्पी आहे आणि खूप मसाले असल्यामुळे एकदम असा कॉकटेल झाले, पण मस्त लागतं.
खाऊन बघ.
मी पण ट्राय करतो.
त्याला तू चीज वगैरे ते लाव.
जसं आकाश बोलला, मसाले खूप आहे, फ्लेवर त्यामुळे भारी लागतोय. तू पण ट्राय कर.
आता मी ट्राय करतो. आपली स्टाईल जरा वेगळी आहे.
तर मित्रांनो, उगाच हा स्वाद सिरीजचा होस्ट नाही आहे, तर तुम्ही बघितलं ही खाण्याची पद्धत.
एक नंबर लागतंय. नॉर्मल बटाटा आणि तो हेच आहे, पण त्याच्यावर जे मसाले आणि जे त्यांनी चीजचं जे हे टाकलंय ना, त्याच्यामुळे फ्लेवर मस्त लागायला लागलाय. आणि अजून काय बोलू याच्याबद्दल मला समजत नाही. एक नंबर आहे.
आता आम्ही हे संपवतो, भेटूया आपण आपल्या पुढच्या लोकेशनला.
तर मित्रांनो, जेवढं याचं मोठं नाव आहे तेवढंच मोठी स्टिक पण होती. आणि माझ्याकडून तर याच्यासाठी एक येल्लो सिग्नल आहे. तुम्ही दोघं काय बोलता?
माझ्याकडून पण येलो सिग्नल आहे,
येल्लो सिग्नल आहे. आलात तर नक्की ट्राय करा. महाबळेश्वरमध्ये युनिक डिश आहे एक.
म्हणजे ट्राय करण्यासारखी आहे, पण एकदम असं ग्रीन सिग्नल नाही आहे. त्यामुळे.
आणि भेटू आपण पुढच्या लोकेशनला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पुढच्या लोकेशनला. जसं की तुम्ही बघू शकता, MH12 Pavbhaji त्याचं नाव आहे. इथे आपण पावभाजी खाणार आहे त्यांची फेमस, आणि बघूया आपण कशी लागते ती. चला मग. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही आलेली आहे आपली MH12 पावभाजीची फेमस कोल्हापुरी पावभाजी. आता मी आकाशला आणि अमितला बोलेन की हे खावा आणि मला सांगा कसं वाटतंय, मग मी ट्राय करेन नंतर.
तसे तीच खूप भूक लागलेली आहे, मी पहिला ट्राय करतो.
घे ना.
तर मी एक बाईट ट्राय करतो. मग तुला पण माहिती आहे, कोल्हापुरी स्पायसी फूडसाठी फेमस आहे, पण यामध्ये थोडंसं स्पायसीपणा थोडा कमी आहे. तर मी म्हणतो तू पण एकदा ट्राय कर.
तर मित्रांनो, तुम्ही अमितचा रिव्ह्यू तर ऐकलाच असेल. अमितला जरा एक्सप्रेस बरोबर करता येत नाही. आता पावभाजी मी कशी खायची ते तुम्हाला प्रॉपर दाखवतो. हा कांदा घ्यायचा पहिला, असा टाकायचा, त्याच्यानंतर हा लिंबू लिंबू पिवळा आपण, आणि त्यांनी हे बटर देखील दिलेलं आहे, ते बटर पण आपण मिक्स करूया. तरी आता आपली पावभाजी एकदम प्रॉपर मी तयार केलेली आहे. पहिलं मी फक्त भाजीची टेस्ट घेतो. मस्त टेस्ट आहे. बटरची आता जी बटर टाकलं ना त्याच्यामुळे एक्स्ट्रा बटरचीच टेस्ट येते. आणि जसं त्यांनी सांगितलं कोल्हापुरी मिसळ आहे, त्याच्या स्पायसेसची पण म्हणजे टेस्ट येते थोडी थोडी, जे आफ्टर टेस्ट बोलतो ना आपण, ते मसाले आहेत, त्यांची टेस्ट लागते. तर आता पावासोबत मी एक बाईट ट्राय करेन. तर हा आपला मोठा बाईट, त्याच्यावरती पण मी थोडा कांदा टाकतो. मस्तच आहे. मला ही पावभाजी खूप आवडली. तर आता ही पावभाजी मी खाल्ली. आता मी सगळं सांगत बसत नाही, मी आकाशला पण सांगायला देतो आणि ट्राय करूया. आकाशला पावभाजी ट्राय करायला देऊया.
ह्याच्या आधी मला तुम्हाला एक सांगायचं आहे की ह्या दुकानाचं नाव आहे MH12. MH12 म्हणजे पुणे, पण आपण जी पावभाजी मागवली ती कोल्हापूरची मागवली. तर बघा कोइन्सिडेंट, आणि आपण साताऱ्यात बसून खातोय, हीच मजा असते.
आणि आपण महाबळेश्वरमध्ये बसून खातोय.
तर मी ट्राय करतो पहिले. पावभाजीला टेस्ट एकदम मस्त आहे. फक्त एकच आहे, यांचे जे पाव आहेत ते जरासे छोटे आहेत, पण त्यांनी जे रोस्ट केलेत आणि ते बटर वगैरे भाजीमध्ये मिक्स केलं, एक नंबर लागते, मस्तच आहे. आणि ही काहीतरी वेगळी चटणी दिली आहे, नक्की काय आहे ते माहीत नाही, मला टेस्ट करून बघूया आपण.
त्यांनी एक वेगळी चटणी दिली, ती पण खाऊन बघ.
तर ही लसणाची चटणी आहे आणि त्यामध्ये लसणाचा फ्लेवर पण येतो, तर त्यासोबत आपण ट्राय करूया.
मस्तच लागते, खातो मी. बाकी रिव्ह्यू यांच्याकडून घ्या तुम्ही.
आता आपण जाऊया पुढच्या स्पॉटला, जर पुढचा स्पॉट चालू असेल तर. आता रात्रीचे किती वाजलेत बघा, 11 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि 11 वाजून 5 मिनटं झाले तर रात्री आम्ही तरी पण फूड खातोय, एक्सप्लोअर करतोय महाबळेश्वरमध्ये. तर आम्ही इतकी मेहनत घेतोय, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला जे काय वाटेल ते. आता आम्ही पावभाजी एन्जॉय करतो, तोपर्यंत आपण भेटू थोड्या वेळात.
पावभाजी तर मी एन्जॉय केली आहे, पाव तर संपवलेत, आता नवीन पावची ऑर्डर देऊया आणि तुम्ही खा.
चालेल. तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला म्हटलेलं की टाईम खूप झाला आहे आणि महाबळेश्वरची पूर्ण बाजारपेठ बंद झालेली आहे, जसं की तुम्ही बघू शकता. तर आजचा व्हिडिओ आणि महाबळेश्वरची सिरीज इथेच संपवूया आपण.
आणि महाबळेश्वरची सिरीज तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही जे 3 व्हिडिओ टाकलेत आणि जो पहिला व्हिडिओ आम्ही सहज काढलेला तोही टाकला आहे, त्यामध्ये थोडे आम्ही जी मस्ती केली आणि ती कशी वाटली तेही सांगा आणि बाकीची सिरीज तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया आणि ही सिरीज पण आपण इथेच समाप्त करूया. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जे वाटेल ते कमेंटमध्ये सांगा. आणि तोपर्यंत खा
पिया
आणि चटपटीत राहा.
Bye Bye.
Bye bye.
आणि त्यासाठी माझ्यासोबत आहे Swaad सिरीजचे होस्ट आणि आपले मागच्या व्हिडिओचे गेस्ट अमित देसाई आणि अमित देसाई.
तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही?
अरे मी हात मिळवतो बॉय. काय अमित?
अरे
काय अमित, कसं आहेस? तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आलो होतो. तर मित्रांनो, लय स्पीड जात आहे बुवा. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत pramod chanawala. इथे खूप व्हेरायटीचे.
चनेवाल्याला नाही, चनेवाल्याकडे नाही, तू सांग ना मला.
तू बोलत होतास की तू.
आता जी आपण डंकाची पाणीपुरी ट्राय केली तर ती आता जर तुम्ही महाबळेश्वर येथे आल्या
मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ, जे काय वाटेल ते. आणि असेच महाबळेश्वरच्या आधी पण आपण सॉरी
आणि तोपर्यंत खा
प्या.
आणि चटपटीत राहा.
Bye bye. अरे बॉय.